नमस्कार मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील नातेसंबंध म्हणजे इंग्रजीमध्ये आपण ज्याला रिलेशनशिप्स म्हणतो त्याच्यावर आधारित दोन प्रकारचे प्रश्न पाहणार आहोत. पहिला आहे नातं ओळखणं, नातं ओळखायचं, आणि दुसरा आहे कुटुंबातील व्यक्तींची संख्या नात्यावरून ओळखायची असते. असे दोन प्रश्न प्रकार पाहणार आहोत आणि याची समजूत झाल्यानंतर आपण त्याच्यावर आधारित पुढच्या सेक्शनमध्ये सराव प्रश्न पाहणार आहोत. तर विविध स्पर्धा परीक्षांमध्ये नातेसंबंधावर आधारित विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. शिष्यवृत्ती परीक्षा याच्यामध्ये कदाचित एखाद्या वेळेला दोन गुणांच्या करता एखादा प्रश्न असतो, पण संपूर्ण नात्यांच्या आणि व्यक्तींच्या संख्या आपल्याला आली पाहिजे. तेव्हा यावर आधारित दोन प्रश्न प्रकार आपण आज ओळखणार आहोत, नाते आणि कुटुंबातील व्यक्तींची संख्या. तर पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे नाते ओळखणे. एखादा संवाद किंवा नाते, एखादा संवाद किंवा नाते संबंध दर्शवून त्यावर आधारित प्रश्न विचारला जातो आणि त्यावरून आपण हे नातं ओळखणार. नाते ओळखण्यासाठी पुढील महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, त्या इथं दिलेल्या आहेत, त्या तुम्ही चार्टवर पाहायच्या आहेत. तेव्हा नातेसंबंध ओळखण्यासाठी आपण काय करणार आहोत आणि काय पाहायचं आहे आपल्याला, तर लक्षात ठेवा, हे कुटुंबातील व्यक्तींची संख्या आपल्याला शोधताना हा चार्ट आपल्याला लागणार आहे, त्यावेळेला आपण तो पाहूया. पण सध्या नाते ओळखणे हा प्रकार पाहूया. त्याच्यामध्ये एक सुरुवातीला नातं ओळखण्यासाठी उदाहरणातील व्यक्ती, उदाहरणामध्ये जे उदाहरण दिलेलं असतं, संवाद दिलेला असतो किंवा ती व्यक्ती स्वतः तुम्हीच आहात, आपल्याला नाते पण स्वतः आपणच आहोत असं समजून उदाहरण सोडवा. उदाहरणात संवाद असेल तर ती बोलणारी व्यक्ती म्हणजे तुम्ही आहात अशी कल्पना करून उदाहरण सोडवा, म्हणजे उदाहरण सोडवणं काय होतं, सोपं होतं. आता एक नमुना उदाहरण आपण पाहूया. माझे वडील तुझ्या बहिणीचे भाऊ आहेत. माझे वडील तुझ्या बहिणीचे भाऊ आहेत. तर बहिणीशी माझे नाते काय, तुझ्या बहिणीशी माझे नाते काय, तुझ्या बहिणीशी माझे नाते काय. तर पहा, या ठिकाणी आपण किती विचार केला तर पटकन उत्तर सापडणार नाही. पण माझे वडील कोणाच्या बहिणीचे भाऊ आहेत, त्या ठिकाणी तुम्ही स्वतःच अशी कल्पना करा. या ठिकाणी स्वतः असं समजून तुम्ही कोणाला हा प्रश्न विचाराल, तर आत्या किंवा काका, आत्या किंवा काका यांना आपण हा प्रश्न विचारू शकतो. तेव्हा काकाचा हा जो संबंध आहे, काका म्हणजे दोन प्रकारचे असतात. एक वडिलांच्या भावाला आपण काका म्हणतो आणि दुसरं मावशीच्या मिस्टरांना आपण काका म्हणतो. तर इथं जो काका किंवा अभिप्रेत आहे, इथं हे वडिलांचा भाऊ, ज्याला आपण मराठीमध्ये चुलता असं म्हणतो, त्याच्याशी संबंधित आहे. तेव्हा चुलत्याला हा प्रश्न विचारलेला आहे किंवा आत्याला हा प्रश्न विचारलेला आहे की तुझे माझे वडील तुझ्या बहिणीचे भाऊ आहेत. म्हणजे काकांना हा प्रश्न विचारा तुम्ही तुमच्या, तेव्हा तुम्ही तेव्हा त्यांच्या बहिणीचे ते भाऊ आहेत, तेव्हा काकाशी आपलं नातं किंवा काय किंवा आत्याशी आपलं नाते काय, तर ते नाते आहे भाचा, भाचा हे नाते आहे. तेव्हा याचे जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक आहे. आता प्रश्न दुसरा पाहूया. प्रश्न दुसरा आहे, आधीच स्वराजला म्हणाला माझी आई तुझ्या वडिलांची बहीण आहे, तर स्वराज स्वराजची आई आदितची कोण? तर स्वराजची आई आदितची कोण म्हणजे इथं कोण कोणाशी बोलत आहेत? आदित तुम्ही स्वतःच आहात अशी कल्पना करा आणि उदाहरण सोडवा. तुम्ही तुमच्या मामाच्या मुलाला हा प्रश्न विचारा. तुम्ही तुमच्या मामाच्या मुलाला हा प्रश्न विचारा म्हणजे तुम्ही उत्तराच्या जवळ जाल. तुमची आई आणि तुमच्या तुमच्या मा वडील हे दोघे बहीण बहीण भाऊ आहेत. तुमचे वडील तुमचे वडील म्हणजे आत्या हे दोघे बहीण बहीण भाऊ आहेत. तुमच्या मामे भावाची आई, तिला तुम्ही काय म्हणता? तुमचा मामे भाऊ म्हणजे कोण? तुमच्या मामाचा मुलगा, त्याला तुम्ही काय म्हणता?
त्याच्या आईला तुम्ही काय म्हणाल? मामे भावाच्या आईला तुम्ही काय म्हणाल? याचं उत्तर आहे मामी, पर्याय क्रमांक तीन. बघा आता मामाचा मुलगा तुम्हाला विचारतोय किंवा मामाच्या मुलाला तुम्ही काय विचारत आहात अशी कल्पना करा. तेव्हा तुम्ही स्वराज स्वराजची ही आई जी आहे ती आधीची कोण लागते? मामी लागते. म्हणून या ठिकाणी मामी हे त्याचं उत्तर आहे. काय खुबी आहे? फक्त त्या ठिकाणी आपण स्वतःच आहात अशी कल्पना करायची आणि उदाहरण सोडवायचं. आलं लक्षामध्ये? तेव्हा आधी स्वराजला काय म्हणते, माझी आई तुझ्या वडिलांची बहीण आहे. माझी आई तुझ्या वडिलांची बहीण आहे म्हणजे मामे भावाला असं आपण म्हणतोय. तेव्हा मामे भावाची आई म्हणजेच मामाची बायको ही आपली कोण लागते? मामी. तेव्हा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मामी. पर्याय क्रमांक तीन. याचं उत्तर आपण कसं नोंदवतो? असं नोंदवतो. तर पहा, या चार्टमध्ये लिहिलेल्या आहेत पुढील कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कुटुंबातील व्यक्तींची एकूण संख्या शोधताना प्रश्नातील खुबी लक्षात घ्या. याच्यात खुबी काय आहे ती मी तुम्हाला स्पष्ट करून सांगणार आहे. प्रश्नात स्त्री दिलेले असतात म्हणजे त्यांची बायको अपेक्षित असते, बायकोचं नाव दिलेलं नसतं. स्त्री अमुक अमुक म्हणजे त्यांची बायको आली, किंवा सौ अमुक अमुक यांच्या कुटुंबामध्ये सौ दिल्यानंतर, सौ आल्यानंतर त्यांचे मिस्टर हे आले, ते जरी दिलेले नसले तर सौ आहेत म्हणजे त्यांचे मिस्टर आहेत. तेव्हा असं असेल तर पतीचा उल्लेख नसतो, तेव्हा सौ दिलेले असेल. तेव्हा संख्या मोजताना सौंची संख्या दिलेली असेल तर त्या स्त्रीचे पती मोजताना गृहीत धरले जातात. पतीचा उल्लेख नसतो पण नुसतं सौ दिलेलं असेल तर ते पती आपण धरायचे असेल, किंवा फक्त स्त्रींची संख्या असेल तर त्यांच्या पत्नी मोजताना गृहीत धरल्या जातात. स्त्री दिलेले नसतात पण नाव नसेल तर स्त्री नुसतं म्हटलेलं असेल तर त्यांचे त्यांची पत्नी ही गृहीत धरलेली असते. किंवा फक्त स्त्रींची संख्या असेल तर पत्नी मोजताना गृहीत धरतात. प्रत्येकी अमुक अमुक बहिणी आहेत, चार भाऊ आहेत, हा चार भाऊ आहेत, चार भावांना प्रत्येकी एक एक बहीण आहे.
मग मला सांगा बहिणींची संख्या किती? किती बहिणींची संख्या? चार का? नाही. चार भाऊ जरी असतील, सख्खे चार भाऊ आणि त्या प्रत्येकाला एकच बहीण आहे, तेव्हा बहिणींची संख्या झाली एक, चार नव्हे. ही ती खुबी आहे. अशा प्रकारचे प्रश्न आता आपण सोडवणार आहोत. आणखी काय म्हटलं पुढं, तर कुटुंबातील व्यक्तींची गणना करताना विवाहित मुली, त्यांचा पती आणि त्यांचे अपत्य हे धरायचे नसतात, कारण ते आपल्या कुटुंबातील नसतात. त्या कुटुंबातील संख्या जर मोजायची असेल तर बहीण किंवा बहिणीचे पती, तिची मुलं यांची संख्या धरायची नसते. हां, जर अविवाहित बहिणी असतील, छोटी मुलं असतील आपल्या कुटुंबातील, तर ती धरायची असतात. तेव्हा उदाहरण सोडवताना अशा खाचा खोचा लक्षात घ्या. पहा, उदाहरण असं आहे, सौ भोसले, उदाहरण लिहितो मी, सौ भोसले, सौ भोसले यांना दोन अविवाहित मुले आहेत. यांना दोन अविवाहित मुले आहेत. पुढं काय म्हटलेलं आहे, त्या प्रत्येकाला एक अविवाहित बहीण आहे. त्या प्रत्येकाला त्या प्रत्येकाला एक अविवाहित बहीण आहे बहीण आहे. तर तर सौ भोसले सौ भोसले यांच्या कुटुंबात यांच्या कुटुंबात व्यक्ती किती? आणि पर्याय दिलेले आहेत एक, दोन, तीन आणि चार पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे चार, नंतर आहे तीन आणि नंतर सहा आणि पाच.
करा आता विचार याच्यावर, काय करायचं आहे. सौ भोसले यांना दोन अविवाहित मुले आहेत, त्या प्रत्येकाला एक अविवाहित बहीण आहे. तर सौ भोसले यांच्या कुटुंबात व्यक्ती किती? बघा, वरवर पाहताना आपल्याला इथं जे आकडे दिसतात त्याची आपण बेरीज करतो आणि ती बेरीज पर्याय दिलेली असते, ती चुकीची असते. तेव्हा मोजताना काय केलं पाहिजे आपण बघा. तेव्हा इथं वर्गवारी आपण करूया. सौ भोसले ह्या तर आहेच, पण त्यांच्या पतींचा उल्लेख आहे का? नाही आहे. पण सौ भोसले म्हणजे पती असले पाहिजेत. सौ भोसले आणि श्री भोसले, सौ भोसले आणि श्री भोसले हे व्यक्ती झाल्या दोन, बरोबर आहे. आता पुढे काय म्हटलेले पहा, त्यांचे अविवाहित मुले, त्यांना दोन अविवाहित मुले आहेत. मुले, अविवाहित मुले दोन. अविवाहित हा शब्द का का वापरला असावा? कारण अविवाहित म्हटल्यानंतर त्यांची लग्न झालेली नाही, नाही का? विवाहित म्हटल्यावर त्याचं लग्न झालेलं, त्याची मिसेस, त्याची बायको ही गृहीत धरली जाते. पण इथं ही मुलं अविवाहित आहेत, दोन अविवाहित मुलं आहेत आणि त्या प्रत्येकाला एकच बहीण आहे. मग सांगा बहिणी किती? एक का दोन? बरोबर आहे, एकच बहीण, दोन बहिणी नाही. बघा, अविवाहित मुलं दोन आहेत, त्या प्रत्येकाला म्हणजे दोन भावांना एकच बहीण म्हणजे बहीण एकच. तेव्हा इथं म्हणूया बहीण एक. बघा कुणी राहिले का? नाही. तर खूबी काय आहे? सौ भोसले आणि दोन भावांना एक बहीण ही खूबी आहे. आणि इथं कदाचित बरीचशी मुले किंवा बरेचसे परीक्षार्थी फसण्याची शक्यता आहे, चुकण्याची शक्यता आहे. तेव्हा ही खूबी जी आहे ही लक्षात ठेवा. तेव्हा आपण आता याची बेरीज करूया. दोन आणि दोन चार आणि एक पाच. पर्यायामध्ये पाच आहेत, पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. आणि कसं नोंदवतो आपण ते? अशा प्रकारे नोंदवतो. पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. काय काय केलं आपण लक्षात आलं ना? इथं वर्गवारी करताना इथं आपण काय करायचंय, स्पष्ट उल्लेख करा म्हणजे आपल्या लक्षात येईल. सौ भोसले लिहून जमणार नाही तर श्री भोसले सुद्धा कसे आले त्याची नोंद करा. अविवाहित मुलं असेल, त्यांच्या बायका नाही म्हणून ती दोनच आहेत आणि त्यांची एकच बहीण म्हणजे एक बहीण. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवलेला आहे. आणि अशा खुबी बऱ्याचशा प्रश्नांच्या मध्ये दिलेली असते, तेव्हा आपण न फसता खुबी बरोबर ओळखायची, कारण परीक्षकाला माहिती असतं की परीक्षार्थी इथं चुकण्याची शक्यता आहे आणि ते लक्षात घेऊन पर्याय काय केलेले असतात, दिलेले असतात. सौ गायकवाड यांना दोन वाढूया संख्या, तीन विवाहित मुले आहेत मुले आहेत आणि त्यांच्या प्रत्येक मुलाला दोन सख्या बहिणी आहेत. त्यांच्या प्रत्येक मुलाला एक मुलगा व एक मुलगी आहे. तर याला आणखी अनेक प्रश्न विचारू शकतील. कुटुंबात माणसे किती, कुटुंबात व्यक्ती किती, कुटुंबात व्यक्ती किती. दुसरा प्रश्न विचारू शकतील, कुटुंबात स्त्रियांची संख्या किती, स्त्रियांची संख्या किती.
आता इथं सोडवताना इथं पर्याय मी दिलेले नाही आहेत, आपण हे सोडवतोय. तर वर्गीकरण कसं करायचं, इथं लिहा सौ गायकवाड, सौ गायकवाड आणि श्री गायकवाड. आणि इकडे लिहिताना आपण असं वर्गीकरण करूया, पुरुष आणि स्त्री त्या कुटुंबातले. मग सौ गायकवाड आणि श्री गायकवाड एक एक, बरोबर आहे. आता त्यांना तीन अविवाहित मुले आहेत, तीन मुले, तीन विवाहित मुले, अविवाहित नाही, विवाहित मुले. इथल्या मुले म्हणजे पुरुष, स्त्री नाही याच्यात. आता आणखी एक बदल असा, तीन विवाहित मुले म्हणजे त्यांच्या बायका, त्यांच्या सौ गायकवाड यांच्या सुना आल्या तीन, बरोबर आहे, तीन स्त्रिया, इथे एक स्त्री, इथं तीन पुरुष एक पुरुष. आता पुढे काय म्हटलेलं आहे, त्यांच्या प्रत्येक मुलाला एक मुलगा, प्रत्येकाला एक मुलगा आहे, तीन मुलं आहेत म्हणजे मुलगे किती झाले तीन, आणि एक मुलगी आहे, एक मुलगी म्हणजे तीन मुली झाल्या तिघांच्या, तीन मुली. लक्षात आलं? आता काय राहिले का? नाही. आता आपण सुरुवातीला कुटुंबातून एक एकूण व्यक्ती किती आहेत पहा, तीन आणि तीन सहा आणि एक सात, सात आणि तीन दहा आणि तीन तेरा आणि एक चौदा. कुटुंबातील व्यक्तींची संख्या किती आहे? चौदा आहे. कुटुंबातील व्यक्तींची संख्या किती आहे? चौदा आहे. मग आता स्त्रियांची संख्या किती? आपण कॉलम काढलेला आहे, एक आणि तीन चार आणि तीन सात. पुरुष विचारले असेल तर पुरुष सुद्धा किती झाले असते? सात. सात पुरुष आणि सात स्त्रिया या कुटुंबामध्ये आहेत. असं चौदा लोकांचं हे कुटुंब आहे. आलं लक्षामध्ये? विवाहित मुले असतील, विवाहित मुले असतील मुले तर त्यांच्या पत्नी, बायका त्यांच्या. अविवाहित मुले असतील मुले असतील असतील तर त्यांच्या पत्नी गृहीत धरल्या जात नाही, त्यांच्या पत्नी गृहीत धरल्या जात नाहीत. आता बघा, आणखी कुटुंबातल्या व्यक्तींच्यामध्ये कोणते सदस्य नोंदवायचे नाहीत, बरोबर आहे. जर मुलगी असेल लग्न झालेली तर तिची जी संतती आहे, तिची मुलं आहेत, ती या कुटुंबात गृहीत धरली जात नाहीत, किंवा त्यां तिचे पती, तिचे मिस्टर, त्यांची मुलं या कुटुंबात गृहीत धरले जात नाहीत. अशा प्रकारचा प्रश्न आपण सरावामध्ये बघूया. तर असे प्रश्न दिले जातात की जिथं हमखास आपली चूक होते, चुकून आपण तसं लिहिण्याची शक्यता असते आणि ते गृहीत धरून पर्याय काढलेले जातात.